पूर्ण असं डोंगराच्या भागाला सर्व फॉग आलेला आहे आणि त्या डोंगराच्या खालीच आपला सुंदर असा रत्नागिरी जिल्ह्यातील मंडणगड तालुक्यातील आंबवली गाव वसलेलं आहे. हा बघा केवढा भारी दिसतोय. आता पावसामुळे मस्त नदीला पाणी भरलं असेल. आणि इकडून आपला बघा घर पण दिसतोय. हा बघा सर्व ओटीवरती माणसं बसलेलीच आहेत आणि ही वरची फणसवाडी आहे. काका पावसातून पण सोडता?
हा बाबू, हो सकाळी लावून दिले होते हो.
हा अच्छा.
आता येतात हो.
नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन अशा व्हिडिओमध्ये. तर आता सध्या मी कोकणातल्या गावी आहे आणि आमच्या गावामध्ये ना आता मस्तपैकी रिमझिम रिमझिम पाऊस पडतोय. तर ह्या व्हिडिओमध्ये ना तुम्हाला आज आमचा कोकणातल्या पावसाळ्यातील गावाचं पूर्ण दृश्य पाहायला मिळणार आहे. म्हणजे आमचा पावसाळ्यामध्ये गाव कशा प्रकारे दिसतो, आपण पूर्ण गाव फिरणार आहोत आणि गावामध्ये सर्व गल्ल्या कशा प्रकारे आहेत, कोणकोणत्या वाड्या आहेत, नदी कुठे आहे आणि वेगवेगळे दृश्य आज आपल्याला पाहायला मिळणार आहे. हा बघा आमच्या इथे ना ही वहाड आहे आणि वहाडच्या इथे पाणी बघा केवढा. आता 3-4 दिवसापासून कंटिन्युअसली जोरदार पाऊस पडतोय, त्याच्यामुळे एवढा पाणी भरलेलं आहे. आणि या पावसातूनच आपण चाललेलो आहोत गावामध्ये. आणि आता ना एकदम मस्त असा रिमझिम रिमझिम पाऊस पडतोय आणि त्याच्यामधून आपला गावचा नजारा बघा कशा प्रकारे आहे. ही खाली आमची बालवाडी आहे आणि ही आपल्या आजूबाजूचे सर्व घरं आहेत. हे बघा एकदम ना रिमझिम पाऊस पडतोय, तर त्याच्यामधून पण सर्व गाव पाहायची मजा वेगळीच असते. हा बघा आता जरा जोरदार, मगाशी हळूहळू बारीक बारीक चालू होता. हा बघा हा इकडे ना आपल्या शशिकांत काकांचं घर आहे. चला आता वरती जाऊया. वरची वाडी आहे आमची, तर तिकडे हा रस्ता जातो वरती. हा बघा ही आता ना आपण वरच्या वलीत पोचलेलो आहोत. हा बघा हे सर्व घर आहेत आजूबाजूला आणि हा आजीचा वरचा घर मूळ घर आहे, तिकडे पण बसली सर्वजण. हा बघा हा वरती समोर मंदिरात जायला रस्ता आहे इकडून. हा बघा कुठे काकी ताई बसली सर्वजण ओटीवरती. चला वरती मंदिरच दाखवतो तुम्हाला. वरती मंदिरातून ना आपल्या गावचा एक नंबर नजारा दिसतो, पाहायची मजाच असते. आणि आता पावसाळ्याचा क्लायमेट असं झालंय ना, तुम्हाला पण पाहायला आवडेल तो. बघा हे सर्व वरची वाडी आहे, तर आजूबाजूला सर्व घरं आहेत. ते ही कशी वरती जेवढी पण घरं आहेत ना ती हवेशीर आहे. इकडे ना वातावरण एकदम मस्त थंडगार असतो. तर पावसाळ्याचं कसं जास्त करून छान वातावरण झालेलं आहे. हा बघा खालून नजारा बघा कसा मस्त येतो एकदम. आज कसा पूर्ण पाऊस धरलेलाच आहे, कंटिन्युअसली पाऊस येऊन जाऊन आहे, तर चालूच आहे सतत. चला आता वरती जाऊया आपण, कशा प्रकारे पाहूया वरतून नजारा. हा इकडे आमच्या काकांचं घर आहे, मावशीचं घर आहे, अमोल काका इकडे राहतात. छत्री घेऊन आज खास करून आपण पूर्ण गाव फिरतोय. अशा पायऱ्या आहेत वरती जाण्यासाठी. हे आताच म्हणजे अगोदर नवीन नवीन लावलेल्या आहेत, अगोदर जुन्या होत्या. हा बघा हा असा आपल्या गावच्या मंदिराचा एंट्री गेट आहे.
हा सर्व खाली परिसर आहे. आता कसा पावसाळ्याचा एकदम मस्त हिरवागार झालाय. चला आता वरती जाऊया, आपल्या देवीचे दर्शन घेऊया. आमच्या गावची महामाई देवी. इकडे चहाची पात वगैरे सर्व लावलेली आहे. खाली पण सर्व लागवड करतात भाज्यांची वगैरे. इकडे असा मस्त मोकळा परिसर आहे. हा आपला आंबवली गावातील महामाई देवीचा मंदिर. इकडेच आपल्या मे महिन्यामध्ये पूजा असते आपली सत्यनारायणची. हा बाहेरून अशा प्रकारे दिसतो. आणि इथून मेन बात म्हणजे ना आमच्या गावचा पूर्ण नजारा इथून दिसतो. हा बघा, आपला मंडणगड तालुक्यातील रत्नागिरी जिल्ह्यातील आंबवली आपले गाव. नजारा बघा कसला भारी आहे, इथून एकदम छान वाटतोय. आता मंदिरात आलोय तर आपल्या महामाई देवीचं दर्शन करूया. गेट ओपन करूया. चला, हा आपला गावचा मंदिर आहे आणि आतमधला हा सर्व परिसर आहे. मस्त लाइटिंग वगैरे लावलेली आहे. इकडे सर्व हा क्रिकेटच्या सामन्यामध्ये जिंकलेल्या ट्रॉफ्या आहेत. आणि इकडे कसे निवांत सर्व बसायला वगैरे मंडळी येत असतात. हा सर्व बसायचं किंवा मीटिंग वगैरे इकडे होतात. काय सर्व आपल्या गावची मीटिंग वगैरे असली तर इकडे आता आपल्या महामाई देवीचं दर्शन करून घेऊया. इकडे वरती पण ना मस्त झुमर सुद्धा आहे. सर्व डेकोरेशन वगैरे केलेलं असतं नेहमी, लाइटिंग वगैरे सर्व लावलेले आहे. या सर्वांनी दर्शन करायला. चला आता आपण पण दर्शन करून घेऊया. तर मंडळी आता फायनली ना दर्शन करून झालेलं आहे. आता आपण गावात चाललेलो आहोत. तुम्हाला पूर्ण गावचा नजारा दाखवतो कशा प्रकारे आता पावसाळ्याचा गाव आपला दिसतो. आता दर्शन करून आपण बाहेर आलोय आणि मंदिराच्या मागच्या साईडला बघा कड्यावरती एकदम मस्त धबधबा झालाय. हा बघा पावसाळ्याचे ना आता जबरदस्त आमच्या इकडे वेगवेगळे वॉटरफॉल आहेत. इकडे वरती कड्यावरती ह्या साईडला पण आहेत, तिकडे राईट साईडला. हे आता बघा पावसामुळे एवढे छान छान असे धुके पसरलेत ना, एकदम मस्त वाटतोय पाहायला. बघा हा पूर्ण डोंगर भागामध्ये धुके पसरलेले आहेत. ह्याच्या मागे पण डोंगर आहे पण धुक्यामुळे तो दिसत नाही. बघा त्या साईडला पण बघा, हे बघा हे सर्व डोंगर भाग आहे हा. आणि इकडून आपल्या गावची भारजा नदी पण दिसते बघा. आता आपण तिथे नदीच्या इथे पण जाणार आहोत पाहायला. आता पावसामुळे मस्त नदीला पाणी भरलं असेल. आणि इकडून आपला बघा घर पण दिसतोय. बघा सर्व ओटीवरती माणसं बसलेलीच आहेत. आणि ही वरची फणसवाडी आहे.
तर तुम्हाला आता खालून दाखवतो आपला गाव कशा प्रकारे आहे ते. इकडून ना आमच्या घराला म्हणजे जायला रस्ता सुद्धा आहे, इथून तर आहेच, पण इकडून राईट साईडला पण ना हा एक शॉर्टकट आहे असा. हा बघा, इकडून डायरेक्ट गेला ना आमच्या खाली घराच्या इथे पोचतो. खाली दिसतंय बघा घर, इथे डायरेक्ट इथून पोचतो. इथे पण मस्त वॉटरफॉल आहे, सर्व वरतून कड्यावरून पाणी येतोय. आता खाली जाऊया आपण. खालच्या सानेवरती मालेची वाली अशी वेगवेगळ्या वाड्या सुद्धा आहेत खाली, तर तुम्हाला दाखवतो. चला, आजी बसल्या वाटतं. आई अरे ना, लेफ्ट साईडला माल्याच्या वालीला जायला रस्ता आहे. तिकडून पण ना अशा छोट्या मोठ्या सगळीकडे जायला गेल्या आहेत, तर सर्व रस्ते एका साईडलाच मिळतो. हे बघा, हा इकडे आता आपण ना मोठ्या घराच्या इथे पोचलोय. प्रत्येक एरियाला ना आमच्या इथे असं मस्त नाव आहे. हा बघा, हा मोठ्या घराचा परिसर आहे. हा इकडे बघा मोठा घर आहे आणि इकडे मस्त असा पॅसेज आहे बघा. इकडची सर्व आजूबाजूची घरं आहेत. इकडून पण ना मस्त नजारा दिसतो. हा खाली आता इकडे माल्याच्या वालीला जायला रस्ता आहे. चला, इकडून लेफ्ट साईडला सानेवरती सुद्धा रस्ता जातो. हे बघ. मस्त आमच्या गावात ना अजूनपर्यंत बरीचशी अशी घरं आहेत ती कौलारूच आहेत आणि प्रत्येक माणसाने एवढं सर्वांनी नाती जपून ठेवलं ना, ते पण बघून एकदम छान वाटतं. इकडे आता बोलला ना आपण वरतून तिकडून रस्ता दाखवला ना, तो बघा इथे समोरच जाऊन भेटतो. चला आता आलेलो आहे माल्याच्या वलीला. इकडे माल्याची वली आहे आणि हा बघा ही सर्व माल्याच्या वलीची घरं. ह्या इकडे ना सर्व माळी सरनेमचे राहतात, त्याच्यामुळे ह्या वलीला माल्याची वली असे नाव दिले आहे. हे पुढपर्यंतच आहे शेवटी लास्टला, त्याच्यानंतरला तिकडे बंद आहे रस्ता. आता जाऊया आपण आपल्या सानेवरती. सानेचा भाग दाखवतो. पाऊस बघा कंटिन्युअसली चालूच आहे. हा सर्व पाणी खाली जातोय. आता ना आपण आपल्या सानेवरती पोचलेलो आहोत. हे बघा, ही आपली आंबवली गावची सान्याचा भाग आहे. तिकडे सर्व शिमगोत्सव साजरा होतो. तिकडे दिसतंय हा होळीचा भाग आहे. हा बघा, सर्व झाडं वगैरे इकडे लावलेली आहेत. ही सर्व केळीची झाडं आहेत. हा आपला सान्याचा परिसर. इकडे समोर दिसतंय ती बुद्धवाडी आहे. तिकडे बुद्धवाडीच्या इथे वरती 3-4 घरं आहेत. त्याच्यानंतरला तिकडे पुढे एंड आहे. तिकडे सर्व शेतीची वगैरे लागवड केली जाते. भातशेती केलेली आहे तिकडे. इकडे पण बघा ही सर्व भातशेती केली आहे इकडे. त्याच्या व्यतिरिक्त इथं ना आता पावसाळ्याच्या वेगवेगळ्या भाज्या सुद्धा लावण्यात येतात. पडवळ वगैरे किंवा तवशे. हे बघा इकडे तवशेची सर्व वेल लावलेली आहे आणि ही संपूर्ण अशी भात शेती आहे. आता प्रत्येक जण ना निवांत बसलेले आहेत ओटीवरती. हे बघा लहान मुलं खेळत आहेत. चला तर इकडे समोर आपण पोचतोय ते पोदारवालीला, माझ्या मामाचं घर, आईचं माहेर.
ही सानेवरती इकडे सर्व घरं आहेत. आता बरीचशी अर्धी घरं आहेत ना ती अशी डबल केलेली आहेत, बाकी अजून पण जुनी पण घरं आहेत सर्व कौलारू. सर्व कामं वगैरे आता चालू असतात दुपारची. शेतीची कामं आता एवढी नाही आहेत, पण येऊन जाऊन असतात. शेतावरती वगैरे पाहायला जातात माणसं. बसली बाबा आहेत वाटते इथे घरात. काही बाबा बसले? ऋषभ, ऋषभ पण बसला इकडे. बाबा चला, बाबा येतो मग, चला बाबा येतो. बसलीच सर्व आता ओटीवरती. तर पावसाळ्यात ना कशी कामं वगैरे जास्त करायला भेटतच नाही, तर काय करायचं निवांत म्हणजे ओटीवरती सर्वजण बसलेले असतात, गप्पा मारत किंवा खेळ वगैरे खेळतात, पत्ते खेळतात, तीच कामं. आता शेती ही पूर्ण पिकायला लागली ना की त्याच्यानंतर भरपूर कामं, सर्व कापणी वगैरे असते. हे बघा कशी लागवड करतात तर त्याच्या अंगणामध्ये. हा बघा, हा पूर्ण सावऱ्यात जायला रस्ता इकडे. इकडे ना आमच्या इथे विहिरीच्या इथे जायला रस्ता आहे. ही धाकटी विहीर आहे, त्याच्यानंतर त्या साईडला ना मोठी विहीर आहे. हे बघा, हा पूर्ण इकडे शेतीची लागवड केली जाते. ही सर्व भात शेती आहे. बघा, हा पूर्ण ना त्या साईडला तिकडे सावऱ्यात जायला रस्ता आहे. तिकडे पण मध्ये कशी शेती आहे त्याच्यामुळे जायला रस्ता नाही, तिकडे रोडवरून जायला लागतो. तुम्हाला विहीर दाखवतो आमच्या गावची धाकटी विहीर. जवळपास 3 ते 4 विहीर असतील, जास्त असतील आमच्या गावामध्ये. तर पावसाळ्याची भरली असेल कदाचित. बघूया पाणी. हो, हे बघा पूर्ण काठोकाठ भरत आले. आणि त्या साईडला ना तिकडे दिसतंय ती मोठी विहीर आहे, ती पण फुल भरली असेल आता. तर पावसाळ्याचं पाणी तसं भरपूरच असतो, त्याच्यामुळे विहिरीमध्ये पण पाणी कोण घ्यायला येत नाही. हा इकडचा सर्व परिसर आहे. चला, इकडून रस्ता गेलाय हा सावऱ्यामध्ये, जसं की मगाशीच मी बोललो. इकडे हा रोडचा भाग आहे. आजी बसले वाटतं. आजी बरे आहे ना? बसली हो? चला जाऊया खाली. हा बघा, इकडून ना हा सावऱ्याचा भाग आहे, इकडून सावऱ्यात जायला रस्ता आहे. आता इथे शेती केली जाते, मधून रस्ता नाही, फिरून जायला लागेल आपल्याला. हा इकडे आमच्या गावातला ना दुकान आहे, कासलावरचं दुकान आम्ही याला बोलतो. हा बघा, आपण मगाशी त्या साईडला होतो विहिरीच्या इथे, आता रोडच्या साईडला आलोय. आणि इकडून नजारा बघा आपल्या गावचा. वरती बघा केवढे धुके पसरलेले आहे डोंगर भागात. आणि इथून बघा धबधबा पण दिसतोय, जो आपण मंदिराच्या इथून पाहिला होता.
हा बघा, हा इकडे रोडचा भाग आहे पूर्ण, कातलावरचा भाग, आम्ही याला कातलावर बोलतो. आणि इकडे पण पूर्ण अशी शेती केलेली आहे. दोन्ही साईडला ना तुम्हाला अशी शेती पाहायला मिळेल. ही खालची कलाटी आहे आणि रोडच्या इकडे आहे ती वरची कलाटी आहे, असं आमच्या इकडे या गावामध्ये बोललं जातं, खालची कलाटी वरची कलाटी. तिकडे माडाचा जो भाग दिसतोय ना तो आपला आहे. तिकडे पण ते काकी आहेत किंवा महेश काका आहेत, ते पण सर्व शेती करत असतात, ते लावतात. आणि ही पूर्ण आमच्या गावामध्ये ना अशा प्रकारे भात शेती केली जाते. हे भात शेती झाले त्याच्यानंतरला कडवे पावटे असे लावले जाते, ते सर्व शेत कापणी वगैरे केल्याच्या नंतरला. तिकडे सर्व माडांची वगैरे लागवड केलेली आहे. वेगवेगळ्या गोष्टींची ना लागवड करतच असतात. आपण पण तिकडे ना भरपूर अशी माडांची लागवड केलेली आहे. इकडे आता ना नहीच्या इथे आलोय आपण आणि इथून पूर्ण प्रॉपर आपल्या गावचा नजारा दिसतो. बघा, पूर्ण आपला गाव आहे आणि हिरवागार आजूबाजूला सर्व परिसर. आमचा गाव कसा डोंगरावर नाही, डोंगराच्या चारी डोंगराच्या खाली आहे, म्हणजे आजूबाजूला ना सर्व तुम्हाला डोंगर पाहायला मिळतील. आणि इथून प्रॉपर असा पूर्ण व्ह्यू दिसतो. जसा मंदिरातून कसा पूर्ण वरचा व्ह्यू दिसतो तसा इथून आपल्याला पूर्ण गावचा खालचा व्ह्यू दिसतो. आणि इकडे ना हा बघा, ही नदी आहे आमची. हा बघा, आता पाऊस कंटिन्युअसली चालू आहे ना, तर पाणी पूर्ण गडूळ गडूळ झालंय बघा. आता नळाला पण पूर्ण गडूळ पाणी येत असेल. प्रत्येकाच्या घरोघरी नळ आहे ना, तर पाणी कंटिन्युअसली चालूच असतो. ही पूर्ण शेती आहे. तिकडे आपली गावची नदी आहे, तिकडे पण ती एक विहीर पाहायला भेटेल तुम्हाला. आणि हा आपल्या माडाचा परिसर. आजी कुठे गुरं चरवायला गेलेली मग?
ही गुरा कुठे या बैल आता.
अच्छा, हे बघा गुरं आली. गुरं पावसाळ्याची पण गुरं चरतच असतात. अगं पावसातून पण सोडता?
हा हा बाबू, हो सकाळी लावून दिले होते हो.
हा, अच्छा.
आता येतात हो.
ते बघा मागे पण त्या साईडला किती बरीच गुरं आहेत काका.
हो, 10-12 बैल आहे.
बाप रे, 12. एकदम ना आता मस्त क्लायमेट झालेला आहे, रिमझिम रिमझिम पाऊस पडतोय आणि ह्या पावसातून ना फिरण्याची मजा असते गावाला कोकणामध्ये, कारण असे एकदम थंडगार वातावरण आहे, आजूबाजूचं सर्व हिरवागार परिसर एकदम छान वाटतो. तर आता ना आपण अंगणवाडीच्या इथे आलोय. ही बघा, ही आपली अंगणवाडी आहे. तिकडून आपण सुरुवात केली होती, तिकडून पूर्ण असं गाव तुम्हाला दाखवला. आणि हा जो आहे इकडे सावऱ्याचा भाग आहे, इकडे सर्व सावऱ्यातली घरं आहेत. प्रत्येक वलीची ना आमची नावं आहे, सावरा, वरची वली, माल्याची वली, सानेवरती, बुद्धवाडी आणि ही आहे फणसवाडी. इकडून वरतून जायला ना फणसवाडीत रस्ता आहे. सर्व इकडे ना अगोदर फणसाची झाडं खूप होती, त्याच्यामुळे फणसवाडी नाव पडलं. ही अगोदरची जुनी बालवाडी आहे आणि ही इकडे नवीन बालवाडी आता ओपन केलेली आहे. म्हणजे खूप टाइम झाला तरी पण हिचा पण उद्घाटन खूप टाइम झाला करून. चला आता आपण चाललोय फणसवाडीत. फणसवाडीतून तुम्हाला घरं दाखवतो, वरची फणसवाडीतली घरं कशा प्रकारे आहेत ती.
प्रत्येक घराच्या इथे ना तुम्हाला आता सर्व वेगवेगळ्या भाज्यांची लागवड पाहायला मिळेल. आता पावसाळ्यामध्ये ना कोकणामध्ये जास्त करून घराच्या अंगणामध्ये खूप भाज्यांची लागवड करतात. हे बघा, असं मांडव वगैरे घातलेलं आहे सर्व, त्याच्यामध्ये पडवल, तवशी, कारली अशा तुम्हाला भाज्या पाहायला मिळतील. आलो आता फणसवाडीत, एंट्री केलाय. हा इकडेच आपली वाहड आहे, आपल्या घराच्या खालून जी वाहड जाते ना तिकडूनच पूर्ण आपल्या नदीला जाऊन भेटते. हे बघा, सर्व कामं आहेत आता, पण गुरं वगैरे सर्व कशी सोडतात आता, त्याच्यामुळे गुरांच्या इकडे लक्ष द्यायला लागतं. मावशी बसले आजी? हा नाही, वरती चाललंय आता, वरती तुम्हाला दाखवतो घर फणसवाडीतली. हे बघा, इकडे वरती एंड आहे, ह्याच्यानंतरला वरती घरं नाही आहेत. तिकडे दिसतंय तो शेवटचा घर आहे तिकडे, त्याच्यानंतरला वरती जंगल लागलं. इकडे पण आहेत वरती अशी बरीच घरं आहेत, 7-8 घरं तुम्हाला पाहायला मिळतील. अबा काका, काका आता घरी आले, सर्व बाहेर गेलेले. पप्पा इकडे बघा कसा मस्त झालाय, मस्त मोठा पप्पा आहे. इकडचा एक घेऊन गेलो होतो, छान आहे एकदम. हा चाय नको आता,
अजय दायगिरी गेलाय.
हे चाय नको आहे, असू दे, आता जेवलेलो. आता ना फणसवाडीतून आपण बाहेर आलेलो आहे आणि आता आपण चाललेलो आहोत आपल्या नदीच्या इथे. नदीच्या इथे ना जाण्याच्या अगोदर आपली शाळा लागते, तर शाळा तुम्हाला दाखवतो कशा प्रकारे आपली शाळा आहे. खूप अगोदर मी पण ह्या शाळेत शिकून गेलेलो आहे आणि जवळपास 2 वर्ष म्हणजे पहिली दुसरी शिकला होता तिथे. तर तुम्हाला दाखवतो, म्हणजे गावच्या थोड्याशाच बाहेर आपल्याला गावची शाळा पाहायला मिळते. हा बघा, इथे येतो तर बांध पूर्ण कोसळलेला आहे बघा. पावसाळ्याची हीच भीती असते, कसं पाणी वगैरे मुरतो ना मातीमध्ये तर सर्व बांध वगैरे कोसळतात किंवा दरड वगैरे कोसळतं. तर आता इथे शाळेच्या इथे पोचलेलो आहे. ही आपली जिल्हा परिषद प्राथमिक शाळा आंबवली, गावची शाळा आहे. आणि ह्या शाळेत ना मी पण शिकून गेलेला आहे. सर्व अगोदरच्या जुन्या आठवणी ताज्या झाल्या आमच्या. इकडे पहिले खेळायचो, हा जो पॅसेज दिसतोय ना हा परिसर, इकडे आम्ही खेळायचो पहिला. त्या सर्व आठवणी आहेत गावच्या शाळेच्या. शाळेच्या खाली ना इथे ही विहीर आहे, ह्या विहिरीचं नाव आहे बामणाची विहीर. तर ह्याच्यामध्ये पण मस्त पाणी भरलं असेल. इकडे आम्ही पहिले आंघोळ करायला यायचो लहानपणी. त्या सर्व आठवणी आहेत. कासव वगैरे असतील, नाही आहेत कासव. कासव ह्याच्यामध्ये खूप होते पहिले, मासे भरपूर ह्याच्यामध्ये असायचे. आणि इकडे ना अगोदर आम्ही जेव्हा लहान होतो तेव्हा फोपणीचं झाड होता. फोपणीस म्हणजे काय, मोसंबी सारखाच एक फळ असतो, पण त्याची साईज खूपच जास्त मोठी असते. तर इकडून आम्ही तोडून आणायचो, तर त्या सर्व आठवणी आहेत. इकडे ना शाळेच्या खालूनच हा रोड गेलेला आहे नदीला. तर इकडे खाली पण सर्व शेत आहेत. म्हणजे अजय कुठे इकडे आलेला फिरायला? कुठे भाऊजींना फिरवताय की काय?
हो, पाणी एकदम खतून झालाय जरासा.
हो ना? हो, पाऊस चालू आहे ना कंटिन्युअसली.
नॅचरल आयुर्वेदिक टी.
<laughs> चला आम्ही पण बघायलाच जातोय तिकडे. आता हा बघा, हा जो रस्ता गेलेला आहे ना, इथूनच बाप्पाला घेऊन जातो म्हणजे विसर्जनाच्या टायमाला. हा इकडे नदीला जाऊन भेटतो हा रस्ता. इकडे आता ना आपण लिकीच्या इथे पोचलोय. हा आमच्या गावचा लिकीचा भाग आहे. इकडे बघा, आता पाऊस सतत चालू आहे ना, तर पाणी सर्व आता शेतामध्ये भरला होता, भरती आलेली वाटतं, किंवा पावसामुळे पण जास्त पाणी भरतो आणि परत ओटी व्हायला चालू झाली नाही की पुन्हा पाणी सर्व नदीला जाऊन भेटतो. हा बघा, पाणी पूर्ण गढूळ गढूळ झालेलं आहे पावसामुळे. आणि हा आपल्या गावचा इकडून नजारा आहे. इकडून पण मस्त गावचा नजारा दिसतो बघा, एक नंबर. हा बघा, हे आपण आता जेटीच्या इथे पोचलेलो आहे. हा खूप अगोदर बांधला होता. इकडे अगोदर अशा प्रकारे ना बांधकाम केला नव्हता, पूर्ण असा चिखल चिखल असायचा. तर ह्याला पण बांधून खूपच जास्त वर्ष झाली. इकडे कसा सर्व माणसांचा येणा जाणं असतो आणि बाप्पाचे विसर्जन सुद्धा इकडे होते, त्याच्यामुळे हे असे जेटीचा परिसर बनवलेला आहे. पाणी भरलाय आर्यन, जबरदस्त भरलाय. तर पाऊस दिवसभर आज कंटिन्युअसली चालू आहे, त्याच्यामुळे पाणी एवढा भरलेला आहे, पूर्ण गडूळ गडूळ पाणी आहे. हा बघा, ही आपल्या गावची भारजा नदी आहे. क्लायमेट बघा ना केवढा भारी झालेला आहे. एवढं सर्व डोंगराच्या टोकावरती ना एवढे धुके पसरलेत ना की नजारा बघण्यासारखा आहे. आता कॅमेऱ्यामध्ये तुम्हाला एवढे बघून भारी वाटत असेल, पण ॲक्च्युली मी डोळ्यांना बघतोय ना तर एवढा भारी वाटतोय की विचारू नका. बघा, पूर्ण असं डोंगराच्या भागाला सर्व फॉग आलेला आहे आणि त्या डोंगराच्या खालीच आपला सुंदर असा रत्नागिरी जिल्ह्यातील मंडणगड तालुक्यातील आंबवली गाव वसलेलं आहे. हा बघा केवढा भारी दिसतोय. हा इथे अगोदर दिसतोय, इथे ना अगोदर खूप मी जेव्हा लहान होतो ना तेव्हा दुकान होता. हा बघा, हा इथे, पण तो त्याच्यानंतरला ना काही वर्षाच्या नंतरला तो तुटला, बंद झाला, मग तेव्हापासून असाच आहे तो. आता आपण आलेलो आहोत आपल्या नदीच्या इथून. आता आपण चाललेलो आहोत आपल्या घरी. हा खाली घरी जायचा रस्ता आहे, रोड आहे. वरती पण मस्त मंदिर दिसतंय बघा आपलं गावचा. हा बघा, हा आईचं इकडे घर आहे. आई आहे मुंबईला, तर घर बंद आहे आता सध्या. पण आईच्या अंगणामध्ये ना एवढे सर्व जंगल टाईप झालं आहे. भाज्या वगैरे लावलेल्या आहे, मांडव आईने घालून गेली होती मे महिन्यामध्ये, तर त्या सर्व भाज्या वगैरे झालेल्या आहेत. तर आता आपण फायनली आपल्या घरी पोचलेलो आहोत. हा बघतोय आपल्या कोकणातल्या गावचा घर आहे. पावसाळ्यामुळे आजूबाजूचा परिसर बघा केवढा छान झालेला आहे. मस्त घर झालंय. ह्याला जवळपास 5-6 वर्ष झाली. अगोदर जुना होता, आता हा नवीन बांधलेला आहे. तर आता फायनली मी घरी आलेलो आहे आणि आज पूर्ण तुम्हाला आमचा पावसाळ्यातील गावातील दृश्य पाहायला मिळाला. म्हणजे पावसाळ्यामध्ये आमचा गाव कशा प्रकारे दिसतो. खूपच जास्त सुंदर आमचा आंबवली गाव आहे. आणि मागे पण आपण एक व्हिडिओ बनवली होती, पण ती मे महिन्यातली होती. पण पावसाळ्यामधली आपण अजून पण व्हिडिओ बनवली नव्हती. तर तुम्हाला पूर्ण दाखवलं आमचा गाव पावसाळ्यामध्ये कशा प्रकारे दिसतो. तर मंडळी, आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली ती नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. जर आजची व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तर भेटू आपण असेच कोणत्या तरी नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.